नमस्कार भावांनो बहिणींनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? देवाला प्रार्थना आहे की मस्त मजेत आनंदात असाल. तर आज मी तुम्हाला एका खूप खूप स्पेशल आणि निसर्गरम्य प्रसन्न अशा ठिकाणी घेऊन चालले. तर बघा तुम्हाला कसं वाटतं ते ठिकाण. ते ठिकाण आहे, आलोत आम्ही तिथं बस्वकल्यान येथील श्री बसवेश्वर महाराजांचं ठिकाण आहे. हे खूप सुंदर निसर्गरम्य ठिकाण आहे. बरेच जण तुम्ही कोणीतरी गेला असाल तर इथं इतकं प्रसन्न वातावरण आहे आणि सर्व निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहे.
हाय कर आर्यन.
तर हे एकदम समोर असं कमळाचं फूल जसं असतंय ना, सेम तसंच असं हे वॉटर टँक बनवलं आहे आणि त्याच्यामध्ये सगळे कमळ आहेत. आता आपण पुढे जाऊया. हे पुढे जाताना अशा मूर्ती आहेत आणि खूप छान आहे असं वरी जाताना, म्हणजे म मेन आपण जे द दर्शन करायला जाणार आहोत ना बसवे श्री बसवेश्वर महाराजांचं, तर तिथं जाताना हा रस्ता एवढं मस्त आहे ना, सगळंच एकदम खूप छान ठिकाण आहे हे.
गेलो मी.
तर मी चालले आता तुम्हाला घेऊन, तुम्ही बघा कसं वाटतंय तुम्हाला, सगळं काही दाखवणार आहे ह्या व्हिडिओमध्ये.
बंद करू करू का?
जेवढं होता होईल तेवढं कमीत कमी वेळामध्ये तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर हे तर आलो तर आम्ही समोर खूप मोठी एकदम भव्य दिव्य अशी ही मूर्ती आहे श्री बसवेश्वर महाराजांची, खूप मोठी आहे.
हाय कर बाळा आयु.
आपण बघा त्यांच्या समोर केवढे दिसतो, खूपच लहान दिसतो. आणि समोर पण वॉटर टँक आहे. असे छोटे छोटे हे केलेले आहेत कप्पे, निसर्ग म्हणजे गवत वगैरे लावलेलं आहे त्याच्यामध्ये. खूप सुंदर डेकोरेशन आहे. आजूबाजूला इतका निसर्ग पसरलेला आहे ना, खूपच छान. हे वॉटर टँक आहे छोटंसं, ह्याच्यामध्ये मन्नत मागून पैसे टाकतात मन. तर आर्यन बघत होता आणि आर्यन पण मला मध्ये चिल्लर टाकायचं आहे मम्मी, माझी खूप इच्छा आहे म्हणत होता, पण <laughs> आमच्याकडे चिल्लर नव्हते त्याच्यामुळं मी त्याला देऊ शकले नाही. पण नेक्स्ट टाईम गेल्यानंतर नक्की देईन. आणि श्रावण महिना आहे, तर ह्या श्रावण महिन्याच्या पावन अशा वातावरणामध्ये आपण निघालो आहोत. तर ब आता आपण मधी गाभाऱ्यामध्ये दर्शन घेऊया श्री बसवेश्वर महाराजांचे.
बंद करू.
आतमध्ये त्यांच्या पादुका आहेत आणि मूर्ती पण खूप सुंदर आहे. हे खाली गाभाऱ्यामध्ये जे भव्य मोठी मूर्ती बघितले ना तुम्ही, त्याच्या खाली हे मंदिर आहे आणि या मंदिराच्या वरती ते मोठं असं म भव्य एकदम दिव्य अशी मूर्ती आहे आणि त्याच्या आतमध्येही असं खाली मंदिर आहे. म्हणजे एवढ्या मोठ्या परांगणामध्ये वरती एवढी मोठी दिव्य मूर्ती ही के म्हणजे वसलेली आहे. खूपच छान असं इथला दिखावा आहे आणि खूप छान ठिकाण आहे, प्रसन्न ठिकाण. तर आम्ही इथं आलो, आल्यानंतर आरती चालू होती, आरती घेतली, आर्यन आयुषनंही घेतली, मीही घेतली आणि मी बा श्री बसवेश्वर महाराजांच्या पादुकाचं दर्शन घेत आहे. चरण दर्शन, चरण स्पर्श करून.
तर खूप छान असं मंदिर आहे हे, तुम्ही नक्की एकदा जाऊन बघा. गेल्यानंतर असं तिथून वापस येण्याचं मन होत नाही, एवढं सुंदर ठिकाण आहे. तर इथं मूर्ती आहे, खूप छान वाटलं आल्यानंतर. आम्ही सहज असंच श्रावण महिन्यामध्ये जा दरवर्षीच ह्या ठिकाणी जातो तर दर्शनासाठी, कारण खूप छान वाटतं मनाला, एक वेगळाच आनंद भेटतो. तर थोडा वेळ बसून ध्यान केलं, परत नंतरनं ह्या मंदिरामध्ये जे गुरु आहेत त्यांनी थोडंसं कन्नडमध्ये हे सांगितलं, जप करायला थोडे म मंत्र सांगितले. आणि इथं जे आहे त्या मठ मठामध्ये आतापर्यंत होऊन गेलेले त्या सगळ्यांचे आम्ही दर्शन घेतलं. आणि अशा प्रकारे मी तुम्हाला आता सगळं काही दाखवत आहे. आता आपणाला दर्शन अजून एक वेळेस घेऊन इथून निघायचं आहे. बसायची तर खूप इच्छा आहे, खूप वेळ, खरं तर इथं वेळ कसं जातो तेच कळत नाही, पण मला बाहेर पण तुम्हाला सगळं काही दाखवायचं आहे, कारण बाहेर निसर्गाच्या सानिध्यामध्ये खूप काही बघण्यासारखं आहे आणि ते तुम्हाला मी सगळं काही दाखवणार आहे. कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त तुम्हाला कसं दाखवता येईल ह्याचा मी पूर्ण प्रयत्न केलेला आहे. तर ह्या मठामधल्या गुरु आहेत त्यांच्याशी मी थोडंसं बोलले आणि आता आपण आलोच बाहेर. तर बघा ही एका बाजूने एका साईडनं कशी दिसते मूर्ती, किती मोठी मूर्ती आहे बघा, एकदम खूपच छान आहे. आणि असं आजूबाजूला त्यांच्या पूर्ण म्हणजे गवत वगैरे झाडं लावलेले आहेत फुलाचे, ती खूप छान गार्डन केलेलं आहे. अशी कशी कला केला असेल, कोणाची कलाकृती असेल ही, कसं घडवलं असेल, त्याला खरंच सेल्यूट आहे. कारण एवढं सुंदर घडवलं नाही ना, प्रत्यक्षात बसल्यासारखेच वाटतात आपल्या समोर ना, ते आपल्यामध्ये आहेतच, त्याच्यामध्ये त्यांचं वास्तव्य आहेच, ते प्रत्यक्षात असल्यासारखेच आहेत आपल्यासाठी. तर तिथंच सुंदर वातावरणामध्ये आणि निसर्गरम्य ठिकाणी झोका पण होता. तर मी झोक्याचा आस्वाद घेईन ती कशी राहीन, कारण मी पण खेड्या भागा खेडवळ भागामध्ये लहान माझं बालपण गेलेलं आहे, त्याच्यामुळं ह्या झोका, शेती, निसर्ग याच्या सान्निध्यात मी माझं बालपण गेले. मी आयुष्यनं झोका घेतला आणि त्याच्यानंतर ह्या माती मूर्ती आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये आपला प्राचीन काळ कसा होता, आपण कसा घालविला आपल्या पूर्वजांनी प्राचीन काळ, ते पूर्ण दर्शन ह्याच्यामध्ये दाखवलं आहे. ह्याच्यामध्ये सगळे कारागीर आहेत, मूर्तिकार, कुंभार, परत म्हणजे सगळेच आले ह्याच्यामध्ये, पैलवान वगैरे, म्हणजे जे पहिलं होऊन गेले ते सगळा इतिहास इथं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. खूप छान आहे असं म्हणजे हे बघण्यासारखं, मला तर खूप आवडलं. तुम्हीही बघा, बघा कसं वाटते आणि नक्की ह्या स्थळाला भेट द्या, कारण खूप छान आहे हे.
मूर्ती कारागीर आहेत, पुन्हा बायका आहेत, आपलं ते कणगी वगैरे करणारे क काही काडी वगैरे, म्हणजे सगळं दाखवले, सगळा समाज ह्याच्यामध्ये दाखवलेला आहे. तर पापड्या करणाऱ्या बायका आहेत आणि गाई म्हशी सगळं म्हणजे एकदम छान असं रेखीव केलेलं आहे आणि बघायला पण खूप छान वाटतं. आणि आजूबाजूला झाडी वगैरे एकदम घनदाट आहे, जंगलासारखं एक वेगळंच म्हणजे निसर्गरम्य दर्शन आणि मोकळी हवा खूप छान वाटतं इथं. तर पारंपा पूर्वीच्या काळामधील माणसाचे जीवन कसे होते, नृत्य दर्शन सगळंच म्हणजे कुंभारा बघा, हे आता कुंभाराचं चालू आहे इथं गाडगे मडके घडवायचं. आणि फुलांची शेती आहे इथं खूप, म्हणजे झेंडूचे वगैरे फुलं खूप छान आहे. तुम्ही नक्की आवर्जून एकदा ह्या ठिकाणी जावा आणि तुम्हाला कसं वाटतंय ते नक्की सांगा. तर अशा प्रकारे मी सगळं तुम्हाला होता होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला कसं वाटलं का नाही ते नक्की कमेंट्स करून सांगा आणि आवडल्यास हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असंच तुमचं माझ्यावरती सदैव प्रेम राहू द्या. तर बघा किती सुंदर आहे आणि हा समोर वॉटर टँक आहे. तर थोडंसं आम्हाला आवडलं म्हणून थोडासा देवाच्या समोर फोटो काढावे म्हणून थोडा छोटासा व्हिडिओ घेतला, फोटो काढले डॉक्टरांशी, आर्यन आयुषची. त्या सर्वजण तुम्हाला आर्यन आयुष पण हाय करत आहे. आर्यन आयुषनं पण खूप मस्ती केली इथं, त्यांना खेळायला खूप छान भेटलं. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तर आता आम्ही निघालो परती वापस. तर खूप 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 धन्यवाद सर्वांचे आणि सर्वांना बाय. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. सी you, Tata. अशा प्रकारे आम्ही रील्सही थोड्या काढल्यात, टाकल्यात रील्स.